आज आपण करणार आहोत फोर टक्स ब्लाऊजची परफेक्ट अशी कटिंग करणार आहोत आणि डायरेक्ट ही कपड्यावर कटिंग असणार आहे, पेपर कटिंग नाही आहे. आणि खूप सोप्या पद्धतीने ज्यांना नवीन शिकायचे आहे फोर टक्स ब्लाऊजची कटिंग एकदम परफेक्ट, कुठंच तुम्हाला कमी जास्त होणार नाही आणि उंची एकदम परफेक्ट, छाती परफेक्ट आणि मागचा पुढचा भाग कसा घ्यायचा ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे एकदम सोप्या पद्धतीने. तुम्ही जर नवीन शिकत असाल तर हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला एकदम सोपी पद्धत वाटणार आहे आणि पटकन असं हे तुम्हाला फोर टक्स ब्लाऊजची कटिंग करता येणार आहे. आणि कोणत्याही ब्लाऊजची कटिंग कशी करायची म्हणजे कोणतंही माप असो त्या पद्धतीने आपण ही मापं सांगणार आहे, तर ती परफेक्ट अशी कटिंग असणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि खूप दिवस झालं व्हिडिओ टाकलेला नाही, आता आपण पुन्हा एकदा सुरुवात करणार आहोत. परफेक्ट कटिंगसाठी परफेक्ट व्हिडिओ असणार आहे आणि हा फोर टक्स ब्लाऊजचा परफेक्ट व्हिडिओ आपण सुरू करणार आहोत वेळ न घालवता. तर पाहू शकता हे आपण या प्रकारे कटिंग करणार आहोत. आणि सर्वात प्रथम आपण ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. नेहमी कोणत्याही ब्लाऊजची उंची सुरुवातीला पाठीमागूनच घ्यायची आहे, समोरून नाही, कारण समोरचा भाग आणि पाठीमागचा भागमध्ये फरक असतो, त्यासाठी आपल्याला उंची ही पाठीमागूनच घ्यायची आहे. तर उंची कशी घ्यायची तर पाहूया. या प्रकारे आपण मोजून घ्यायचं आहे, कारण इथं जे शोल्डर आहे हे इथं जे आपण शोल्डर जोडतो तिथून आपण हे परफेक्ट असं टेप पकडायचं आहे. कारण तुम्हाला नवीन शिकत असताना बऱ्याचशा गोष्टी कळत नसतात किंवा कन्फ्युजन होते की म्हणजे अशी केली तर कमी जास्त होईल का, तर परफेक्ट असं हे पाहू शकता जिथं शोल्डर आहे तिथं आणि हे पहा एकदम परफेक्ट उंची 14.5 ही उंची आहे. आपल्याला आता तुमच्या ब्लाऊजची उंची किती असो, 13 असो, 14 असो, 15 असो, 16 असो, त्यामध्ये तुम्हाला 1 इंच ॲड करायचं आहे. किती? 1 इंच ॲड करून घ्यायचं आहे. तर आपण 14.5 आहे तर 15.5 ठेवणार आहोत. तर या प्रकारे आता आपल्याला काय मोजायचे आहे, छाती. आणि एकदम सोप्या पद्धतीने, तुम्ही जास्त म्हणजे स्वतःला टेन्शन अजिबात द्यायचं नाही, कारण आपण एकदम सोप्या पद्धतीने ही कटिंग शिकवणार आहे तुम्हाला. आणि मार्जिन किती ठेवायची हे जर समजत नसेल तर हे उलटं ब्लाऊज करायचं. हा उलटा कपडा केलेला आहे आपण ब्लाऊजचा आणि पाहू शकता या प्रकारे पूर्ण तुम्हाला जी शिलाई आहे मार्जिन, शिलाई मार्जिन आहे ती पूर्ण घ्यायची आहे आणि त्यानुसारच तुम्हाला कटिंग करायची आहे. तर पूर्ण आहे आपली 14, सॉरी पूर्ण आपली मार्जिन सहित आहे आपली 11 इंच आहे. किती? 11 इंच छाती आहे, तर आपण आहे तेवढीच ठेवायची आहे. तर पाहू शकता या प्रकारे आपण 11ला 11 ठेवणार आहोत, कारण आपल्याला मार्जिन सहित ते आलेलं आहे. तर आपण हे 11 इंच ठेवूया. आता आपल्याला मोंढा मोजायचा आहे. तर मोंढा कसा मोजायचा? गळा, मोंढा आणि शोल्डर या गोष्टी तुम्हाला सोप्या पद्धतीने सांगणार आहे की जेणेकरून तुम्हाला तुमचं ब्लाऊज कोणत्याही मापाचं ब्लाऊज कट करता येणार आहे. आणि आता हे छातीचं माप घेतलेलं आहे आपण, तुम्ही कोणत्याही मापाच्या ब्लाऊजची कटिंग करू शकता, कारण ही छाती जी आहे ती तुम्हाला परफेक्ट मोजायची आहे आणि यानुसारच तुम्हाला ही कटिंग करायची आहे. तर आता तुमच्या मापाचं ब्लाऊज असेल 32, 34, 36 कोणत्याही मापाचं असू द्या, तर तुम्हाला याच प्रकारे कटिंग करायची, म्हणजे मोजून घ्यायचं आहे मार्जिन सहित. तर आता आपण समोरचा गळा मोजायचा एकदम सोप्या पद्धतीने, सगळ्याला समजेल असंच आपण हे मोजून घ्यायचं आहे. या प्रकारे असं व्यवस्थित हे असं गोल आकार करून घ्यायचं आहे आणि हे इथं जे शोल्डर आहे हे बरोबर ठेवायचं आणि या प्रकारे आपण हे मोजून घ्यायचं. आता पाहूया, तर समोरचा गळा आहे 6 इंच. किती आहे? समोरचा गळा 6 इंच आहे. 6 इंच आपल्याला ठेवायचा आहे. आता 6 इंच कसा येतो तर ते आपण काय करायचं, आता हे जे हा जो गळा आहे आपण काय करायचं, इथून रेष वढायला सुरुवात करायची आणि ज्या अंकावर आपली रेष येईल तो आपला गळा खुली झाला. आता आपण हे असं मोजून पाहिलं, आपलं 6 वर खूण आलेली आहे. कितीवर? 6, म्हणजे आपला गळा समोरचा 6 इंच झाला. आता आपण काय करायचं, शोल्डरला सुद्धा आपण तसंच करायचं, असं गोल आकार करून घ्यायचा शोल्डरचा, हे असं व्यवस्थित ठेवायचं वर आणि इथं असं गोल आकार करून घ्यायचा आणि इथून पण आपण अशी रेष ओढून घ्यायची. आता हे आपलं मोंढा किती आला, 5 इंच. हे असा गोल आकार करून घेतल्यावर आपला मोंढा 5 इंच आला, म्हणजेच आपला मोंढा 5 इंच आहे. आजचे ब्लाऊज गळ्यापासून उतरतात, म्हणजे शोल्डर उतरते, हे असं शोल्डर उतरते. तर ते का उतरतं तर ते आज आपण पाहणार आहोत, कारण बऱ्याच गोष्टी तुमचं गळ्यावर अवलंबून असतं. तुमचा जर गळा तुम्ही व्यवस्थित जर गळा मोजला आणि शोल्डर व्यवस्थित ठेवलं तर तुमचं ब्लाऊज कधीच शोल्डर उतरत नाही. तर तुम्हाला काय करायचं, शोल्डर आणि गळा व्यवस्थित परफेक्ट मोजून घ्यायचा, अजिबात म्हणजे कमी जास्त झाला नाही पाहिजे. या प्रकारे आपण गळा मोजून घ्यायचा आहे. तो आता गळा मोजलेलाच आहे आपण आणि शोल्डर. आता आपण गळा खुली ठेवायची आहे आपली गळा खुली आहे 6 इंच, गळा खुली आपण 6 इंच ठेवलेली आहे आणि कोणत्याही मापाच्या ब्लाऊजची गळा रुंदी मात्र 2.25 ठेवायचं आहे. तुम्हाला जर तुमचं ब्लाऊज तुम्हाला जर वाटत असेल आपलं ब्लाऊज कधीच उतरू नये, शोल्डर खाली उतरू नये, गळा ढिला पडू नये, तर तुम्हाला या गोष्टी पाळाव्याच लागतील की शोल्डर आपल्याला फक्त 2.25 ठेवायचं आहे. कारण आपल्याला ब्लाऊजचं गळा परफेक्ट म्हणजे शोल्डर आणि गळा परफेक्ट यावं यासाठी या ट्रिक्स आहेत ह्या तुम्हाला वापरायच्या आहेत. आणि तुम्हाला जर पसरट गळा हवे असेल, आता हे झालं, आता हे 2.25 ठेवलं आणि तुम्हाला जर समोर जर पसरट गळा हवा असेल तर काय करायचं तुम्ही, आपण ते 2.25 ठेवलेलं आहे तर तुम्ही 2.5 ठेवा, 2.75 ठेवा, म्हणजे तुम्हाला गळा रुंदी जास्त मिळेल आणि शोल्डरसुद्धा तुमचं उतरणार नाही आणि गळासुद्धा तुमचा ढिल्ला पडणार नाही. तर या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत, म्हणजे तुमचा गळा व्यवस्थित गळा येईल आणि गळा रुंदीसुद्धा तुम्हाला हवी तेवढी मिळणार आहे. पाहू शकता या प्रकारे इथं आपण किती ठेवलं आहे 2.25, इथं 2.75, म्हणजेच हे साध्या ब्लाऊजचं जे गळा आहे तो एकदम परफेक्ट म्हणजे एकदम असं बांधल्यासारखं सुद्धा होणार नाही आणि एकदम लूज पण पडणार नाही. आता आपल्याला घ्यायचं आहे शोल्डर. आता हे जे माप आहेत तुम्ही हे दोनदा तीनदा हा व्हिडिओ जर पाहिला पूर्ण शेवट एकदम लक्ष देऊन तर तुम्हाला हा व्हिडिओ पाहून कोणत्याही मापाच्या ब्लाऊजची कटिंग करता येणार आहे. तर पाहू शकता आता हे जे शोल्डर आहे ते 2ला 1 रेष कमी आहे, म्हणजेच 2 इंच आहे. 2 इंच आपण काय करणार आहोत, 1 इंच आपल्याला ॲड करायचं आहे. शोल्डर किती आहे आपलं 2. आपण काय केलं आहे सोप्या पद्धतीने गळा रुंदी आपण किती ठेवलेली आहे 2.25 इंच आणि जे शोल्डर आहे त्यामध्ये तुम्हाला 1 इंच ॲड करायचं. मग तुमचं शोल्डर कितीही असू शकतं, कितीही असू शकतं. आणि एक गोष्ट मात्र तुम्हाला लक्षात ठेवायची आहे की एखाद्या ब्लाऊजचं बरेच टेलर शोल्डर मोठं ठेवतात आणि तुम्ही जर त्यामध्ये 1 इंच जर ॲड केलं तर गळा म्हणजे शोल्डर तुमचं उतरतं किंवा इथं असं चोळ येतो. तर तुम्हाला तुमच्या मापानुसारच आणि एकदम अंदाज घेऊनच आपल्याला हा गळा व्यवस्थित ठेवायचा आहे. म्हणजे तुमचं हे जर हा भाग जो आहे हा तुम्ही जर जास्त शोल्डर कापलं, मोठं जर कापलं तर तुमच्या या बाजूला असं घोळ येतो, पाठीमागून सुद्धा हा कपडा जास्त पडतो, हा वाला कपडासुद्धा जास्त होतो आणि पाठीमागून तुम्हाला असा घोळ दिसतो, हा सुद्धा कपडा जास्त दिसतो आणि इथं कपडा गोळा होतो शोल्डर जास्त ठेवल्यामुळे. त्याच्यामुळं मापाचं शोल्डर आहे तेवढंच तुम्हाला ठेवायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला आलेल्या शोल्डरमध्ये 1 इंच ॲड करायचं आहे. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. आणि ही परफेक्ट अशी ही कटिंग आहे, कोणत्याही ब्लाऊजची कटिंग करता येणार आहे निसंकोचपणे. तर हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट्स करून नक्की सांगायचं आहे आणि हा व्हिडिओ पाहून कोणत्याही ब्लाऊजची कटिंग तुम्हाला परफेक्ट अशी करता येणार आहे.
तर आता आपण हे पूर्ण हा आपला पाठीमागचा भाग आपण तयार करून घेतलेला आहे. आणि इथं मात्र तुम्हाला 1.25 इंच किंवा तुमचा जर गळा जर मोठा असेल तर 1.25 इंच ठेवायचा आणि गळा छोटा असेल तर तुम्हाला हा मोंढ्याची खोली तुम्हाला 1.5 इंच ठेवायची आहे. या कोणापासून इथपर्यंत तुम्हाला 1.5 इंच ठेवायचं आहे, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. कारण आपण हा जो आकार देतो, तुम्ही जर जास्त ठेवलं तर इथं तुमचा कपडा पाठीमागून गोळा होईल आणि या ठिकाणी पाठीमागून तुम्हाला घोळ येईल. त्यासाठी तुम्ही गळा जर मोठा असेल तर तुम्हाला फक्त 1.25 इंच ठेवायचा आहे आणि गळा थोडा कमी असेल तर 1.5 इंच ठेवायचं आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. आता हा झाला परफेक्ट पाठीमागचा भाग. आता आपण हा कट करून घेऊया. पाठीमागच्या भागाची ही आपण परफेक्ट अशी ही कटिंग करून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं, हाच भाग आपण काय करायचं, हाच भाग आपण इथं ठेवायचा. तर पाहू शकता या प्रकारे हाच आपल्याला हा भाग ठेवायचा आणि याच्यावरूनच आपल्याला कटिंग करून घ्यायची. आता काय करायचं, हे आपण ड्रॉ करून घ्यायचं बरोबर. आता मी इथे हे आखून घेतले. आता आपल्याला यामध्ये किती वाढून घ्यायचंय ते पाहूया. आता परफेक्ट मी हे आखून घेतलेलं आहे या प्रकारे. आता मी आपण जास्त का घ्यायचं तर ते पण सांगणार आहे तुम्हाला. इथं आपण समोरची बाजू आपण 1 इंच वाढून घ्यायची. समोरची बाजू 1 इंच आपण वाढून घ्यायची. ते पण कशासाठी, मागच्या भागापेक्षा समोरचा भाग हा 1 इंचाने जास्त असतो, हे लक्षात ठेवायचं आहे. कोणत्याही मापाच्या ब्लाऊजसाठी तुम्हाला ही ट्रिक्स वापरायची आहे. आणि इथं आपण अर्धा इंच ठेवायचं आहे आणि इथं आपल्याला 1.5 इंच ठेवायचं आहे. किती, इथून इथं 1.5. आपण जशी प्रिन्स ब्लाऊजची कटिंग करतो तशीच आपल्याला या पण ब्लाऊजची आपण आता हा आपला झाला मागचा भाग आणि हा झाला समोरचा भाग. आणि इथं आपण इथून इथं 1 इंच, इथून इथं 1.5 इंच आणि इथून इथं अर्धा इंच, ते कशासाठी जास्त ठेवायचं ते पाहूया. अगोदर कटिंग करून घेऊया. आणि फोर टक्स ब्लाऊजच्या कटिंगसाठी हा व्हिडिओ एकदम परफेक्ट आहे आणि ज्यांना अवघड जात असेल कटिंग तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एकदम परफेक्ट ही कटिंग आहे, कधीच तुमचं ब्लाऊज कमी जास्त होणार नाही. तर आता आपला समोरचा गळा आहे 6 इंच, इथं आहे आपला 2.25 इंच आणि इथं आहे आपलं 2.75 इंच. म्हणजे आपण या प्रकारे कटिंग होणार आहे आपल्या ब्लाऊजची. ही अशी या प्रकारे आपण आता आपण नेहमीसाठी इथं 2.5 आणि इथं 3.5 घेतो, तर तसं न करता इथं 3.5 आणि इथं 4.5, एक एक इंच आपण वाढून घेतलेला आहे. हे या प्रकारे इथं आपण 3.5, इथं आपण 4.5 हे असं ठेवलेलं आहे. कारण आपण जर पेपरवर कटिंग केली असती तर इथं 2.5 आणि इथं 3 ठेवलं असतं, पण इथं आपण इथं 3.5 आणि इथं 4.5 असं ठेवलेलं आहे. 1 इंचाचा फरक ठेवलेला आहे, कारण आपल्याला ह्याच्यात आपण डायरेक्ट क्रॉसपट्टी काढलेली आहे. तर आता इथं आपल्याला 3.5 वर खूण करायची आहे, इथं 3 वर करा. वाटलंच तर हे मधोमध केलं तरीही चालेल. या प्रकारे हे असं इथं मधोमध करायचं. इथं आपण शोल्डर इथं मधोमध घ्यायचं इथं, आणि इथं सुद्धा आपण मधोमध घ्यायचं, म्हणजे आपले जे टक्स आहेत ते परफेक्ट येतील. आणि इथं सुद्धा आपल्याला हे असं मधोमध घ्यायचं. आता आपण हे आपण या प्रकारे आता इथं आपण आता तुम्हाला इथला टक्स कितीवर द्यायचा आहे तेवढं तुम्हाला आता आपण हे 2.5 वर ठेवूया हा टक्स. ही जी टक्सची हे आहे ती आपण 2.5 वर ठेवू, म्हणजे ब्लाऊजचं जे म्हणजे आकार आहे कटोरी ब्लाऊजसारखं सेम आपल्याला हा आकार कटोरी ब्लाऊजसारखा तयार होतो. कारण आपण यामध्ये आपण आता आपण इथं जी मार्जिन ठेवली होती, ही जी अर्धा इंचाची मार्जिन ठेवलेली आहे, हा जो टक्स घेतला की हा अर्धा इंचाची मार्जिन आपली इथं जाती आणि मागचा आणि पुढचा भाग अजिबात कमी पडत नाही पुढचा भाग, कारण आपण इथं ज्यावेळेस मागच्या भागा इतकं जर ठेवलं आणि इथं जर टक्स घेतला तर मागच्या भागापेक्षा समोरचा भाग हा कमी होतो. त्यासाठी आपण ही इथं अर्धा इंच ठेवलेले आहे. आणि इथं मात्र इथं आपण हा जो टक्स आहे तो पाठीमागचा आपण अर्धा अर्धा इंच घेतो, इथं आपल्याला 2 इंचाचा टक्स आहे हा, म्हणजे आपण इथं 1.5 इंच ठेवलेला आहे, इथं आपण 1.5 इंच ठेवलेला आहे, कारण या टक्समध्ये आपल्याला ही जी आपण एक्स्ट्रा घेतलेली मार्जिन आहे ती या टक्समध्ये जाती, म्हणजे मागचा आणि पुढचा भाग एकदम परफेक्ट येतो. तर यासाठी आपण हे वाढून घेतलेलं आहे आणि ही कटिंग एकदम परफेक्ट अशी होणार आहे. आणि टीचिंगचा सुद्धा आपण व्हिडिओ टाकूया. तर हे झाले समोरच्या भागाची कटिंग. आता जो आपला म्हणजे ब्लाऊज म्हणजे आहे कपडा बाही, आपण बाही फ्रील आहे, फ्रीलची बाही आहे, त्याच्यासाठी आता आपण कपड्यावर कट करून घेऊया.
आणि हे ब्लाऊज शिवायला खूप अवघड जाणार आहेत, कारण ह्याला खूप असे टिकली आहे आणि ही एकदम याची म्हणजे खडा टिकली आहे. कटिंगला खूप अवघड म्हणजे स्टिचिंगला खूप अवघड जाणार आहे हे ब्लाऊज. तर हा मागचा भाग कट करून घ्यायचे. तर ही झाली मागच्या भागाची कटिंग. आता हे आपण समोरच्या भागाची करून घेऊया. आणि नवीन शिकत असाल तर ही कटिंग तुम्हाला एकदम परफेक्ट अशी एकदम सोप्या पद्धतीने समजणार आहे, कारण मी असं अजिबात कोणतंच तुम्हाला अवघड पद्धत याच्यामध्ये सांगितलेली नाही. खूप सोपी पद्धत, पटकन तुमच्या लक्षात बसेल अशीच ही कटिंग आहे. तर आपलं आता हे पाहूया आपलं कपडा रुंदी किती आहे, 15. इथं आपण 15 ठेवूया, म्हणजे कारण आपल्याला हा पूर्ण चौकोन आहे तो चौकोन आपल्याला घ्यायचा आहे. आणि इथं आपली जी क्रॉसपट्टी निघणार आहे ती आपण इथं काढूया या प्रकारे. तर हा समोरचा भाग, तर ही झाली समोरच्या भागाची परफेक्ट अशी कटिंग. इथं आपण क्रॉसपट्टी काढूया. वाटलंच तर थोडासा जॉईंट देऊन आपण ही, कारण कपडा आपल्याला एक्स्ट्रा लागतोय. आणि ही आहे आता ही आपल्याला बाही कोणती काढायची आहे, फ्रिलची. तर हे पाहू शकता या प्रकारे आपण हे चार पदर हे इथं म्हणजे बरोबर आपली तर ही आपली फ्रिलची बाही झाली परफेक्ट. तर एकदम अशी बरोबर आपली ही बाही आपण कटिंग करून घेतलेली आहे, गोल आकार एकदम. ही अम्ब्रेला आपली बाही आहे. एकदम आता फिनिशिंग येणार आहे. तर पाहू शकता एकदम गोल आकार. आणि ही आता आपल्याला बाही फ्रिलची बाही करायची. 3 इंचाचा आपल्याला उतार द्यायचा. आता कसं हे करायचं, 3 इंचाचा उतार द्यायचा या प्रकारे. आणि इथं आपण बरोबर आपण इथं गोल आकार देऊन तर या प्रकारे इथं आपण बाहीचं सेंटर काढून घ्यायचं, म्हणजे हा झाला आपला वरचा भाग आणि हा झाला आपला खालचा भाग. तर एकदम परफेक्ट आपली ही बाही अशी याप्रमाणे येणार आहे. एकदम परफेक्ट असा आकाराने आपली ही बाही आपण फ्रिल कट बाही आपण तयार केलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगायचा आहे. फोर टक्स ब्लाऊजची परफेक्ट कटिंग, गळा कधीच तुमचा उतरणार नाही या प्रकारे जर कटिंग केली, शोल्डर उतरणार नाही, गळा ढिला पडणार नाही आणि गळा रुंदी कमी होणार नाही आणि समोर बांधल्यासारखं अजिबात होणार नाही या प्रकारे तुम्ही जर कटिंग केली तर.